नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नावानंतर आता स्थळावरून सुद्धा वाद निर्माण झालाय. त्र्यंबकेश्वर हेच कुंभमेळ्याचं खरं स्थान आहे असं म्हणणं आता समोर येत आहे आणि शैव आखाड्याचे महंत रवींद्रपुरी आणि हरिगिरी महाराज यांनी हा दावा केलेला आहे. समुद्र मंथनावेळी अमृताचे थेंब केवळ त्र्यंबकेश्वरमध्ये पडले म्हणून त्र्यंबकेश्वर पवित्र स्थान असा दावा शैव आखाड्याकडून केला जातोय. पेशव्यांच्या काळामध्ये संघर्ष टाळण्यासाठी वैष्णवांसाठी नाशिक आणि शैव आखाड्यासाठी त्र्यंबकेश्वर अशी विभागणी केल्याचा दावा आहे. तर सिंहस्थ कुंभमेळ्याला त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा असं नाव देण्याची सुद्धा मागणी त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांनी केली आहे. रवींद्रपुरी महाराज यांनी या सगळ्या संदर्भात आता आपलं म्हणणं मांडलेलं आहे. तर हा सिंहस्थ कुंभमेळ्याचा वाद नेमका काय आहे, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून त्याबाबतचे काही मुद्दे समजून घेऊयात. नाशिकच्या कुंभमेळ्यावरून वैष्णव आणि शैव आखाड्यात वाद आहे. त्र्यंबकेश्वर हेच कुंभमेळ्याचं खरं स्थान आहे, शैव आखाड्याचा हा दावा समोर येतोय. सिंहस्थ कुंभमेळ्याला त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा असं नाव देण्याची मागणी केली जाते. कुंभमेळ्याची सुरुवात त्र्यंबकेश्वरमधूनच झाली असा दावा शैव आखाड्याकडून केला जातोय. वाद टाळण्यासाठी पेशव्यांच्या काळात कुंभाचे दोन भाग केल्याचा सुद्धा दावा आहे. पेशव्यांनी वैष्णवांसाठी नाशिक आणि शैवांसाठी त्र्यंबकेश्वर राखीव केलं, त्यामुळे कुंभमेळा त्र्यंबकेश्वरमध्येच झाला पाहिजे अशी मागणी शैव आखाड्याकडून करण्यात आली आहे. वैष्णव आखाड्याच्या मागणीला वैष्णव आखाड्याचा कडाडून विरोध आहे. कुंभमेळ्याच्या वादावर तोडगा काढण्याचा पालिका आयुक्तांचा प्रयत्न सुद्धा सुरू आहे. आयुक्तांच्या नाशिक आणि त्र्यंबकमधील साधू महंतांसोबत बैठका होत आहेत.
आपने देखा होगा हमेशा कुंभ जो है त्र्यंबक से ही रहा है और कुंभ की शुरुआत त्र्यंबक से ही हुई है। और नासिक में जब हमारा आपस में, जैसे आपने कहा कि लोग हमको नहीं मानते, हम उनको नहीं मानते, कभी यहाँ कुछ घाट की भी कमी है, एक तालाब यहाँ पे, कुंड हमारे यहाँ है, उस कुंड में हमारा और वैष्णव संप्रदाय का कुछ वाद विवाद हो गया, उसके पश्चात ही वो लोग नासिक में गए हैं। परंतु जो महाकुंभ है, महाकुंभ त्र्यंबक में ही लगता है, जहाँ साक्षात बाबा त्र्यंबक बैठे हैं, ब्रह्मा विष्णु महेश बैठे हैं। इसीलिए कुंभ की शुरुआत जो है यहाँ से होगी, होती आई है और अब भी होगी। और हमारा पूरा प्रयास है पूरे विश्व में हमें मैसेज देना है, ये जो महाकुंभ है ये महाकुंभ त्र्यंबक में होगा और त्र्यंबक से ही इसकी शुरुआत होती है। हम कुंभ की बात करेंगे, अच्छा रहेगा कि हमारा कुंभ त्र्यंबक में कुंभ हो। जो आप नासिक में कुंभ नासिक का नाम देंगे ऐसा नहीं हम होने देंगे। जो कुंभ जो है त्र्यंबक में ही किया जाता है और त्र्यंबक में ही कुंभ की शुरुआत होगी और यहाँ पे कुंभ किया जाएगा और त्र्यंबक का ही नाम दिया जाएगा। तो मैं यही चाहूँगा कि हम पॉलिटिकल इश्यूज पे नहीं जाएं।
आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, हा जो वाद आता सुरू झालेला आहे नावानंतर स्थळावरून सुद्धा, याबाबत काही बैठका सुरू असल्याचं सुद्धा समजतंय. या बैठकीतून काही निष्पन्न होतंय की नाही?
अगदी आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक दिवसांपासूनचा हा नावाचा वाद सुरू झाला आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता स्थळाचा देखील वाद समोर येतोय. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मागील जर पार्श्वभूमी जर बघितली तर दोन प्रकारच्या ठिकाणी स्नान होत होती, एक त्र्यंबकेश्वर आणि एक नाशिक. खरं तर नाशिकमध्ये आज संपूर्ण वाद निर्माण झालेला होता. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याची विभागणी देखील झालेली होती आणि आता त्र्यंबकेश्वरला सिंहस्थ कुंभमेळा जो आहे तो यापूर्वी भरला जात होता अशा स्वरूपाचा दावा केला जातोय. वशिष्ठ पुराणाचा दाखला देऊन याबाबतचा हरिगिरीजी महाराज आहे त्यांनी याबाबतचा दावा केलेला आहे. त्यामुळे आता एका बाजूला नावाचा वाद सुरू असताना आता स्थळाचा देखील वाद समोर येतोय. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर साधू महंतांसोबत प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक ही पार पडते आणि त्या बैठकीमध्ये देखील याबाबतची चर्चा केली जाणार असल्याची माहिती मिळते. प्रामुख्याने जर बघितलं तर विकास आराखडा यापूर्वी सादर करण्यात आलेला आहे. नाशिक महानगरपालिका असेल किंवा त्यासोबतच त्र्यंबकेश्वर नगर परिषद असेल यांच्या माध्यमातून, आणि या सगळ्या उपाययोजना एका बाजूला करण्याच्या बैठका सुरू असताना दुसऱ्या बाजूला अशा स्वरूपाचा वाद उफाळून आलाय. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर
जी, आणि त्याच्यामुळे या वादावर तोडगा काहीतरी निघणं फार आवश्यक असेल. किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.